नमस्कार, मी रवींद्र दहीकर, GSP crop science या कंपनीमध्ये विपणन विभागामध्ये कार्यरत आहे. आज थेट शेतामधून संवाद साधायचं कारण म्हणजे कालची जी पोळ्याची अमावस्या झाली आणि पीक परिस्थिती बघता कपाशीवर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा सुरू झालेला आहे. यासाठी GSP crop science कंपनीकडे SLR 525 नावाचं जे औषध आहे, याच्यामध्ये पायरीप्रॉक्झिपेन 5% आणि डायफिन्थुरॉन 25% असं हे संयुक्त मिश्रणानं बनलेलं जे औषध आहे, हे स्पर्शजन्य आहे, आंतरप्रवाही आहे, तसेच ट्रान्सलामिनर क्रियेवर काम करणारं औषध आहे. या औषधामुळे पांढऱ्या माशीची पिल्लावस्था, अंडी अवस्था, प्रौढ नर व मादा या सर्व अवस्थांवर काम करणारा हे औषध आहे. याचा जो डोस आहे तो एकरी 400 मिली आहे आणि 1 लिटर पाण्याला 2 मिली आहे. तर मी सर्व शेतकरी बंधूंना अपील करतो की पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसता क्षणी SLR 525 नावाच्या औषधाची फवारणी घ्यावी, जेणेकरून सर्व अवस्था याच्यामध्ये कंट्रोल होईल. धन्यवाद.